राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 22 मे वार बुधवार आजच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. पहिले शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता राज्यातील सुमारे 35 लाख शेतकऱ्यांना यावेळी पीक विम्याचा लाभ मिळणार असून याच्यासाठी 1700 कोटी रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. विदर्भातील काही बाजारात तूर दर पुन्हा 12,000 रुपयांवर. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून दबावात आलेल्या तुरीच्या दरात आता पुन्हा आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये दर प्रति क्विंटल 12,000 रुपयांच्या पुढे गेलेले आहेत. अमरावती बाजार समितीमध्ये देखील तुरीच्या दरात सुधारणा पाहायला मिळाली. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा. राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहेत, तर उन्हाचा चटका कमी अधिक होत असला तरी उकाडा कायम आहे. विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा, येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कमाल तापमानात चढ उतार होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. सोयाबीनचे उत्पन्न 25,000 तर खर्च 20,000च्या घरात जगायचे कसे? सोयाबीन उत्पादकांची व्यथा, सरकारचे शेतकरी धोरणच ठरत आहेत मारक. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर मागील काही वर्षात शेती करण्यासाठी लागणारी अवजारे, रासायनिक खते, कीटकनाशके, शेतमाल वाहतूक तसेच पेट्रोल डिझेलचे भाव जवळपास 150 ते 250 टक्क्यांनी वाढलेले आहेत. मात्र त्या तुलनेत शेतीतून निघणाऱ्या शेतमालाचे भाव अत्यल्प वाढलेले आहेत. त्यात यंदा तर सोयाबीनचे भाव 4,000वर पडल्याने लागवडीसाठी खर्च 20,500 आणि उत्पन्न 25,500 निघाल्याने 5,000त जगायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. कापसाच्या दरात घसरण, बियाणांमध्ये मात्र वाढ, उत्पादन खर्चही मिळेना, यंदा क्षेत्रवाढीची शक्यता कमीच. खरीपाच्या तोंडावर दरवर्षी कापसाचे दर वाढतात, यंदा मात्र हमीभाव देखील मिळालेला नाही. कापसाच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. अशा परिस्थितीत यंदा पुन्हा बीटी बियाणांच्या दरात पाकिटामागे 11 रुपयांनी वाढ झालेली आहे. 475 ग्रॅमचे पाकिट यावेळी 864 रुपयांना मिळणार असल्याने पिकांच्या उत्पादन खर्चात वाढ होत आहे. सोयाबीनला 4500 रुपये भाव आणि 30 किलो बॅगला लागतात 3200 रुपये. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी हवालदिल. भाव वाढतील या आशेने आजही 30% शेतकरी सोयाबीन घरातच साठवून आहेत, पण भाव काही 4500च्या पुढे सरकेना. अशातच आता खरीप हंगाम पेरणीसाठी 30 किलो सोयाबीन बियाणाला 3200 ते 3500 रुपये मोजावे लागत आहे.
20,000 शेतकऱ्यांनी केली 250 कोटींच्या पीक कर्जाची उचल. विदर्भ कोकण बँक आघाडीवर, जिल्हा बँकेने वाटले 77 कोटी. येणाऱ्या खरीप हंगामात जिल्ह्यातील बँका 2200 कोटी रुपयांचे कर्ज वितरित करणार आहेत. बँकांनी कर्ज वितरणाचे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवलेले असले तरी तत्पूर्वी बँकांकडे कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. आतापर्यंत केवळ 10% शेतकऱ्यांनी कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. त्यांनी 250 कोटींच्या कर्जाची उचल केलेली आहे. मात्र इतर शेतकऱ्यांना अद्याप कर्ज वितरणासाठी लागणारी कागदपत्रे गोळा करता आलेली नाहीत. पुढील काळात बँकांमध्ये एकच गोंधळ उडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 2,40,000 शेतकऱ्यांपैकी केवळ 19,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ. नुकसान भरपाईपोटी 8 कोटी 75 लाख रुपये. अनेक शेतकरी लाभापासून राहिले वंचित. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीपासून पिकांचे संरक्षण करण्यासाठी शेतकरी पिकांचा विमा काढतात. गेल्या खरीप हंगामामध्ये गोंदिया जिल्ह्यातील 2,40,547 शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपया भरून पिकांचा विमा काढलेला होता. खरीप हंगामातील पिकांना अवकाळी पावसाचा तडाखाही बसलेला होता. पण विमा कंपनीने 2,40,547 शेतकऱ्यांपैकी केवळ 19,353 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी पात्र केलेले आहे. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी 8,75,56,600 रुपयांची मदत मंजूर केलेली आहे. अवकाळी पावसामुळे डाळिंब पपई बागा जमीनदोस्त, मदतीची मागणी, शेतकऱ्यांचे झाले प्रचंड नुकसान. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे आणि वादळामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. डाळिंब पपईच्या बागा भुईसपाट झाल्या असून भाजीपाला पिकांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. मिरची लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचा मिरची लागवडीबाबत वाढता कल असल्याचे चित्र दिसून येत आहे. शेतकऱ्यांकडून मिरचीचे रोपे बुकिंग करण्यात येत असून मिरची लागवड करण्यात येणार आहे. मे महिना अर्ध्यावर तरी बाजारात गावरान आंबा काही दिसेना, कलमी आंब्यावरच भागवली जाते रसळाची तहान. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर मे महिना अर्ध्यावर आलेला आहे, तरी अद्यापही बाजारामध्ये गावरान आंबा काही उपलब्ध झालेला नाही. यामुळे ग्रामस्थांना कलमी आंब्यावरच रसाळाची तहान भागवावी लागत आहे. सध्या बाजारात अनेक परप्रांतीय कलमी आंबे उपलब्ध झालेले आहेत. गतवर्षीच्या तुलनेत यंदा शेणखताचा भाव वाढला. सविस्तर जर पाहायला गेलं तर यंदा चारा टंचाई सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत आहे. यामुळे चारा खरेदी करताना मोठी रक्कम मोजावी लागत आहे. अशातच खरीप हंगाम काही दिवसांवर येऊन ठेपल्याने मशागतीची कामे सुरू असल्याचे दिसते. बरेच शेतकरी पावसाआधी शेतात शेणखत टाकत असतात. मात्र यंदा बिकट परिस्थिती निर्माण झाल्याने गेल्या वर्षीच्या तुलनेत शेणखताच्या एका ट्रॉलीचा दर वाढलेला असून तो 4,500 इतका झालेला आहे.
उन्हाळ्याचा फटका, पालेभाज्यांना दरवाढीची झळ, लसूण फोडणी महागली, वांगी, दोडका, पावटा, वाटाणा तेजीत. उन्हाळ्यामुळे भाज्या महाग असून वांगी, दोडका, पावटा, वाटाण्याचे दर तेजीत आहेत. तसेच लसणाची फोडणी ही महाग झालेली आहे. पाऊस पडेपर्यंत भाज्यांचे दर वाढलेलेच राहतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेती मशागतीच्या कामांना वेग, बी बियाणे खतांची जुळवाजुळव. हवामान विभाग आणि पंचांगकर्ते यांच्या अंदाजानुसार यंदा पाऊसकाळ अधिक असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे यंदा मृग नक्षत्रात खरीप हंगाम पेरणी होण्याची शक्यता आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी मशागत कामाला गती दिलेली आहे. महिनाभरावर पेरणी होईल, त्यासाठी खत बियाणे याच्या खरेदीसाठी आर्थिक जुळवाजुळव शेतकरी करीत आहेत. आंबा निर्यातीमध्ये एकट्या महाराष्ट्राचा वाटा 60%. भारतीय बाजारपेठेवर 5 महिने राज्य करणारा फळांचा राजा आंब्याला जगभरातून मागणी वाढू लागलेली आहे. युरोप, अमेरिकेसह 50पेक्षा जास्त देशांमध्ये प्रत्येक वर्षी आंबा निर्यात होत आहे. गतवर्षी 28,259 टन आंब्याची निर्यात झालेली असून 411 कोटी रुपयांची उलाढाल झालेली होती. एकूण निर्यातीमध्ये 60% वाटा एकट्या महाराष्ट्राचाच आहे. मेघगर्जनेसह वादळी पावसाने झोडपले, खरीप मशागतीला फायदा, घरांचे झाले नुकसान. कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्गसह विविध भागात सोमवारी दुपारी मान्सूनपूर्व वादळी पावसाच्या सरी बरसल्या. त्यामुळे उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी वादळामुळे अनेक भागात घरांचे नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी झाडे देखील पडलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.